आज गुरुवार 15 फेब्रुवारी 2024. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, मनुष्याच्या पुत्राने पुष्कळ दुःखे भोगावे, वडील मंडळी, मुख्य याजक व शास्त्री यांच्याकडून नकारले जावे, जीवे मारले जावे आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा उठवले जावे यांची अगत्य आहे. त्याने स्वतःच म्हटले, जर कोणी माझ्या मागे येईल इच्छितो तर त्यांना आत्मत्याग करावा व दररोज स्वतःचा क्रूस उचलून घेऊन मला अनुसरावे. जो कोणी आपला जीव वाचवून पाहतो तो त्याला मुकेल, परंतु जो कोणी माझ्याकरिता आपला जीवास मुकेल तो त्याला वाचवील. जर कोणा एका मनुष्याने सगळे जग मिळवले आणि स्वतःला गमावले किंवा स्वतःचा नाश करून घेतला तर त्याला काय लाभ? चिंतन. प्रभू येशू ख्रिस्ताचे दुःखसहन, मरण आणि पुनरुत्थान हा उपासकालाचा खरा कळस आहे. प्रभू येशू आपला दुःखसहन व मरणाचे आपल्या शिष्यासमोर बघित करतो, परंतु ते रहस्य त्याच्या समजत नाही. त्यांच्यामध्ये क्रुसावरील मृत्यू हा प्रभाव आणि निंदा आहे. तो मृत्यू विजय आणि स्वातंत्र्य कसा असू शकतो? प्रभू येशू ख्रिस्ताचा क्रुसावरील मृत्यू ही परमेश्वराच्या तारणाऱ्याची योजना होती हे समजून शिष्य कमी पडतात, पण प्रभू येशू त्यांना त्यांच्या क्रुसावरील मृत्यूचे तारण प्राप्त होणार होते हे समजून सांगतो. प्रभू येशूचे दुःखसहन, मरण आणि पुनरुत्थान हे तारण प्राप्त होण्यासाठी अगत्याचे होते. प्रभू येशूने आपल्या मरण आणि पुनरुत्थान आपले तारण घडवून आणले आहे आणि त्या तारणामध्ये सहभागी होण्यासाठी प्रभू आपणास आत्मत्याग करण्यासाठी आमंत्रण देत आहे. आपण दररोज आपला स्वतःचा क्रूस उचलून प्रभूला अनुसरावे, कारण जर माणसाने सर्व जग मिळवले व स्वतःचा आत्मा गमावला तर त्याला काय लाभ? प्रभू येशूचे हे आत्मत्यागाचे आमंत्रण आपण कुठपर्यंत स्वीकारले आहे? प्रभू येशूच्या खरा अनुयायी होण्यासाठी मी माझा स्वतःचा क्रूस उचलून त्याच्या मागे जाण्यासाठी तयार आहे का?